नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट ह्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील. चला आज काय अपडेट आली आहे ते जाणून घेऊया. ऐनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ ऐनपूर संचलित सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव यांच्या भाषिक अल्पसंख्याक शाळेत भरती निघालेली आहे. त्यांच्या मंडळाने चालविलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त उपशिक्षक, शिक्षणसेवक ही पदे माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालील प्रमाणे भरायची आहे. चला आता सविस्तर बघूया. पदाचे नाव शिक्षणसेवक, शैक्षणिक पात्रता B A, B Ed, T E T paper दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असायला पाहिजे. मराठी हा विषय राहील. संवर्ग खुला असायला पाहिजे आणि ह्या पदासाठी एक जागा भरायची आहे. मित्रांनो, इच्छुक, गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दि बारा मार्च दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजेला सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.